नमस्कार मित्रांनो, माणूस मैत्रीसाठी या मराठमोळी यूट्यूब चॅनलवर आपलं स्वागत आहे. नवीन राशन कार्ड काढणे झाले सोपे, असा करा अर्ज. या व्हिडिओमध्ये आपण अर्ज कसा करायचा आणि नवीन राशन कार्ड कसं काढायचं याबद्दल पूर्ण माहिती घेणार आहोत. त्याआधी चॅनलवर जर नवीन असाल तर असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. चला तर मित्रांनो, पाहूयात आपण नवीन राशन कार्डचा अर्ज कसा करायचा. तर नवीन पुरवठा पत्रिका शिधापत्रिका अर्ज आहे हा. या अर्जाची पी डी एफ तुम्हाला व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये मिळून जाईल. तर या ठिकाणी कुटुंबातील सर्व सदस्यांचे पासपोर्ट साईज फोटो तुम्हाला लावायचे आहेत. यानंतर अनुक्रमांक या ठिकाणी काही टाकायचं नाही आहे, या ठिकाणी काही टाकायचं नाही. या ठिकाणी गावाचं नाव टाकायचं आहे, तालुक्याचं नाव टाकायचं आहे आणि जिल्हा टाकायचा आहे. कोड क्रमांक या ठिकाणी काही टाकायचा नाही आहे, अनुक्रमांक टाकायचा नाही आहे, नोंदणी क्रमांक टाकायचा नाही आहे. ताकीद या ठिकाणी शिधापत्रिका पुरवठा पत्रिका मिळवण्यासाठी खोटी माहिती देणे हा दखलपात्र गुन्हा असून खोटी माहिती देणाऱ्याविरुद्ध फौजदारी कारवाई केली जाईल. अर्जात दिलेली कोणतीही माहिती बरोबर नसल्यास आढळून आल्यास शिधापत्रिका पुरवठा रद्द होईल. नागरी पुरवठ्याचे कोणतेही लाभ मिळणार नाहीत. संपूर्ण तपशील नमुन्यानुसार न दिल्यास अर्ज स्वीकारला जाणार नाही. तर ताकीद पूर्ण तुम्ही वाचून घ्यायचे आहे. अर्जदाराचे संपूर्ण नाव, ज्या ज्याचे या ठिकाणी राशन कार्ड काढायचं आहे, जे घरातील हेड ऑफ फॅमिली असेल त्याचं या ठिकाणी नाव लिहायचं आहे. प्रथम आडनाव लिहायचं आहे आणि पूर्ण नाव लिहायचं आहे. या ठिकाणी लिंग टाकायचं आहे, नागरिकत्व भारतीय टाकायचं आहे. शिधापत्रिका अर्जदाराची जात प्रवर्ग या ठिकाणी S C, S T, O B C, general other या ठिकाणी क्लिक करायचं आहे, असं क्लिक करायचं आहे. प्रमाणपत्र आवश्यक नाही. पूर्ण निवासीचा पत्ता या ठिकाणी आधार कार्डवर जो पत्ता आहे तो टाकायचा आहे, जशास तसा पूर्ण पत्ता टाकायचा आहे. अर्जदार व अर्जदाराव्यतिरिक्त कुटुंबातील घटक म्हणून अर्जदाराकडे सामान्यतः राहणाऱ्या व्यक्तींची नावे, घरातील नोकर वगळून. तर या ठिकाणी सगळ्यात आधी तुम्हाला कुटुंब प्रमुखाचं या ठिकाणी नाव टाकायचं आहे, ज्याच्या नावावर राशन कार्ड काढायचं आहे त्याचं या ठिकाणी नाव टाकायचं आहे. या ठिकाणी नाव टाकायचं आहे. या ठिकाणी जन्मतारीख टाकायची आहे कुटुंब प्रमुखाची. या ठिकाणी मोबाईल नंबर टाकायचा आहे. व्यवसाय व वार्षिक उत्पन्न या ठिकाणी टाकायचं आहे. आधार कार्ड क्रमांक या ठिकाणी टाकायचा आहे. बँकेचे नाव व बँक खाता क्रमांक या ठिकाणी टाकायचा आहे आणि I F C code टाकायचा आहे. त्यानंतर तुम्हाला घरातील सर्व कुटुंबांची नावं टाकायचे आहेत यामध्ये.
अर्जदाराशी म्हणजे कुटुंब प्रमुखाशी असलेले नाते तुम्हाला यामध्ये टाकायचं आहे. जन्मतारीख टाकायची आहे या ठिकाणी सर्वांची. मोबाईल नंबर द्यायची गरज नाही आहे, कुटुंब प्रमुखाचा नंबर दिलेला आहे या ठिकाणी एकाचा. वार्षिक उत्पन्न द्यायची गरज नाही आहे सर्वांची. या ठिकाणी आधार कार्ड क्रमांक मात्र सर्वांचा द्यावा लागेल. या ठिकाणी अशी पूर्ण माहिती भरायची आहे. नवीन शिधापत्रिकेसाठी अर्ज करताना अर्जदार व कुटुंबातील सर्व सदस्यांचे पासपोर्ट साईज फोटो सोबत जोडावे लागतील. या ठिकाणी आपण सुरुवातीला सांगितलं आहे. इतर शिधापत्रिकेमध्ये नाव असल्यास ते नाव कमी केल्याचा दाखला किंवा शिधापत्रिका जमा पावती असणे आवश्यक आहे. कुटुंबातील सदस्याचं जर नाव दुसऱ्या राशन कार्डमध्ये असेल तर टिकून या ठिकाणी जमा पावती किंवा नाव कमी केल्याचा दाखला या ठिकाणी तुम्हाला द्यावा लागेल. इतर माहिती, ही माहिती भरताना कुटुंब प्रमुखासह कुटुंबातील सर्व व्यक्तींनी संबंधाने भरावी. कुटुंबातील सर्व व्यक्तींचे सर्व मार्गाने मिळणारे एकूण वार्षिक उत्पन्न, शासनाचे उत्पन्न प्रमाणपत्र किंवा स्वयंघोषित उत्पन्न प्रमाणपत्र या ठिकाणी उत्पन्न टाकायचं आहे तुम्हाला. उत्पन्न प्रमाणपत्र असेल तर टाकायचं आहे किंवा स्वयंघोषित उत्पन्न प्रमाणपत्र टाकायचं आहे. शिधापत्रिका अर्जदार किंवा कुटुंबातील सदस्य दिव्यांग आहे का नाही, होय किंवा नाही क्लिक करायचं आहे. असल्यास या ठिकाणी प्रमाणपत्र द्यायचं आहे त्याचं. शिधापत्रिका अर्जदार किंवा कुटुंब सदस्य गंभीर आजाराने ग्रस्त आहे का, असल्यास होय करायचं आहे, नसल्यास नाही करायचं आहे. या ठिकाणी तुम्हाला त्याबद्दलचा माहिती पुरवायची आहे. असल्यास काय आजार आहे काय नाही तर या ठिकाणी तुम्हाला सांगायचं आहे. मनरेगा नोंदणी केली आहे का, असल्यास होय करायचं आहे, नसल्यास नाही करायचं आहे. असल्यास त्याबद्दलचा क्रमांक तुम्हाला या ठिकाणी द्यायचा आहे. या ठिकाणी क्रमांक टाकायचा आहे आणि कागदपत्रे द्यायचे आहेत. घरगुती स्वयंपाकाचा गॅस आहे का, असल्यास होय करायचं आहे आणि ग्राहक क्रमांक या ठिकाणी टाकायचा आहे. गॅस वितरकाचे नाव, पत्ता या ठिकाणी टाकायचा आहे. या ठिकाणी गॅस वितरकाचे नाव, पत्ता टाकायचा आहे. पुरवठा पत्रिका शिधापत्रिकेवर अन्नधान्य मिळवण्याचा हक्क स्वेच्छेने सोडवू इच्छिता का, होय किंवा नाही या ठिकाणी असं क्लिक करायचं आहे. नवीन पुरवठा शिधापत्रिका मिळवण्यासाठी निवासासंबंधीचा पुरावा म्हणून कुटुंब प्रमुखांनी खालीलपैकी आवश्यक कागदपत्रां कागदपत्रांची पूर्तता करावी. भाडेपावती, निवासस्थानाचा मालकीबद्दलचा पुरावा, एल पी जी जोडणी क्रमांक, वीज देयक म्हणजे light bill, telephone bill, bank passbook, driving licence, मतदान ओळखपत्र, आधार कार्ड, इतर शासकीय का ओळखपत्र, निवासस्थान शासकीय निमशासकीय असल्यास त्याचे अल्टिमेटेड आदेश, भाडेतत्वावर असल्यास भाडे करारनामा व मूळ मालकाचे ना हरकत प्रमाणपत्र आवश्यक राहील. तर हे कागदपत्र तुम्हाला जितके जास्त होतील तितके द्यायचे आहेत. यामधले जे दहा दिलेले त्याबद्दल जितके जास्त होईल तितके द्यायचे आहेत.
नवीन पुरवठा शिधापत्रिका मिळवण्यासाठी ओळखीचा पुरावा म्हणून खालीलपैकी आवश्यक कागदपत्राची पूर्तता करावी. यामध्ये Aadhaar card, PAN card, driving licence, शासकीय ओळखपत्र. यामध्ये तुमच्याकडे जे जास्त असेल म्हणजे आधार कार्ड आणि पॅन कार्ड असेल तरी चालेल. हे हे या ठिकाणी तुम्हाला लावायचे आहे. तर या ठिकाणी ही माहिती तुम्ही वाचून घ्यायची आहे पूर्ण. ही माहिती पूर्ण वाचून घ्यायची आहे. त्यानंतर या ठिकाणी दिनांक टाकायचा आहे. या ठिकाणी दिनांक टाकायचा आहे. दिनांक टाकल्यानंतर या ठिकाणी अर्जदाराची सही किंवा अंगठा या ठिकाणी द्यायचा आहे आणि हा अर्ज घेऊन तहसीलमध्ये पुरवठा विभागाला सादर करायचा आहे. या ठिकाणी पडताळले व बरोबर आढळले या ठिकाणी निरीक्षक या ठिकाणी तुमचा अर्ज पूर्ण पडताळतील, कागदपत्र तपासतील आणि यानंतर या ठिकाणी ते सही करतील आणि तुम्हाला या ठिकाणी एक ओसी दिली जाईल. ही ओसी तुम्हाला जपून काळजीपूर्वक ठेवायची आहे. हे स्थळपत्रक काळजीपूर्वक जपून ठेवावे, हरवल्यास विलंब लागेल. तर या ठिकाणी ती माहिती पूर्ण तेच भरून देतील. या ठिकाणी या ठिकाणी माहिती भरून देतील तुम्हाला, ती काळजीपूर्वक तुम्ही जपून ठेवायची आहे. अर्ज केलेल्या तारखेपासून आठ ते नऊ दिवसामध्ये तुम्हाला तुमचं राशन कार्ड मिळून जाईल. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद मित्रांनो.